नमस्कार दोस्तों, तो आपका स्वागत है मेरे एक नए ब्लॉग में। तो आज हम जा रहे हैं सज्जनगढ़, जो सातारा से बारह किलोमीटर की दूरी पर है। श्री समर्थ रामदास स्वामी उनकी वहाँ समाधि है। और कीर्ति हम दोनों जा रहे हैं सज्जनगढ़ देखने के लिए, तो चलो चलते हैं। हम सज्जनगढ़ जा रहे हैं, लेकिन यहाँ का नज़ारा इतना खूबसूरत है। यहाँ से थोड़ी देर पर ही है सज्जनगढ़, और जो बड़ी गाड़ियाँ होती है वो इधर रुक जाती है, लेकिन आप यहाँ का नज़ारा देख सकते हो। पूरा का पूरा बादलों से घिरा हुआ है। इधर आगे पेड पार्किंग है, अगर आप ऊपर आते हैं तो आपकी गाड़ी इधर लग सकती है। अरे यहाँ से सज्जनगढ़ पोर्ट पे जाने के लिए एक छोटा सा रास्ता है और अभी हम इसी रास्ते से जा रहे हैं।
ये गढ़ चढ़ते वक्त इतने हसी नज़ारे है इधर, आपको दिखाई दे रहा है। अभी हम सज्जनगढ़ महाद्वार परळी छत्रपति शिवाजी महाराज महाद्वार पे तक पहुंचे हैं, तो चलो चलते हैं, आगे चलते हैं। इतना बड़ा खड़के आपको दिखाई दे रहा होगा, बहुत ही बड़ा। ये श्री समर्थ सेवा मंडळ सज्जनगढ़ है, ऑफिस है।
यहाँ पे श्री समर्थ समाधि मंदिर है और यहाँ पे उन्होंने समाधि ली थी. अब हम इस मंदिर को देखने के लिए जा रहे हैं, दर्शन करने के लिए. समर्थ रामदासांचं दर्शन घेऊन आपण येथील मंदिराविषयी माहिती घेण्यासाठी आपण येथील जे मंदिराचे व्यवस्थापक आहेत त्यांच्याकडे आलो होतो, तर ते आपल्याला आता माहिती देतील.
जय जय रघुवीर समर्थ. मी उदय गोविंदराव रोकडे, तीन वर्षापासून संत रामदास स्वामी संस्थान सज्जनगडचा व्यवस्थापक म्हणून काम पाहत आहे. तर समर्थांचे थोडक्यात माहिती देतो. समर्थांचा जन्म सोळाशे आठ साली जाम समर्थ, जालना जिल्ह्यात एक छोटंसं खेडेगाव आहे, त्या खेडेगावात समर्थांचा जन्म झाला सोळाशे आठ साली. सोळाशे तेरा साली त्यांची मुंज झाली आणि सोळाशे सोळा साली रामरायाचं त्यांना दर्शन झालं. तिथंच त्यांना अनुग्रह दिला. सोळाशे आईच्या आईने विनंती केली लग्नाची, त्यांनी नकार दिला. पण आईच्या विनंतीला मान देऊन समर्थांनी सोळाशे वीस साली आसनगावला आसनगाव येथे त्यांचं लग्न झालं. आणि सावधान म्हणून ते जे पळाले तिथून, ते गोरज मुहूर्तावर त्यांचं लग्न झालं संध्याकाळी. त्याच्यामुळे शोधाशोध भरपूर केली, ते काही सापडले नाही. मग परत जामला सकाळी शोधाशोध चालू झाली तर जामला एका वडाच्या झाडावर ते जाऊन बसले. लोक त्यांना धरायला गेले. त्यावेळेस त्यांनी वरून उडी टाकली, खाली लांब तळं होतं आणि त्या तळ्यात ते पाण्याच्या खालून तळ्याच्या शेवटच्या कोपऱ्यात ते वर निघाले आणि तिथून ते पुन्हा पळत पळत नाशिकजवळ टाकळी म्हणून एक गाव आहे, त्या गावात आले आणि बारा वर्ष त्यांनी तपश्चर्या केली.
मी जवळ कुठे आहेत माहिती नाही ना. किती सांग बरं.
तिथं छत्रपती शहाजी राजांची त्यांना सोळाशे एकतीस साली ती भेट झाली.
जाणार आहे का? किती नंबर ते सांग.
बारा वर्ष तिथं तपश्चर्या केल्यानंतर तिथून ते बारा वर्ष भारत भ्रमणासाठी निघाले.
शोधत होतो आम्ही. ते नंबर नाही.
सर्व तीर्थक्षेत्र पाहत पाहत संपूर्ण भारतभर ते फिरले. हिमालयात गेले असता हिमालयात त्यांना मारुतीरायाने दर्शन दिलं आणि त्यांना एक वल्कल दिले.
नुसतं नाव नाही ठेवत होतो.
ते वल्कल आपल्या इथे आहेत.
हा हा.
बारा वर्ष फिरून परत टाकळीला आले आणि टाकळीवरून परत महाबळेश्वरला आले. नंतर त्यांना घरी आईला भेटण्याची इच्छा झाली म्हणून ते छत्तीस वर्ष, वय वर्ष छत्तीस असताना परत त्यांच्या आई साहेबांना भेटायला गेले. म्हणजे आईची आणि त्यांची भेट चोवीस वर्षांनी भेट झाली. तेव्हा बाहेर येऊन त्यांनी भिक्षा मागितली, ओम भवती भिक्षांदेही. आणि त्यावेळेस त्यांच्या मोठ्या बंधूंची पत्नी गंगाधर शास्त्रींची पत्नी जेव्हा भिक्षा घालायला आली तेव्हा आईने आतून आवाज ऐकला, अरे म्हणे हा आवाज माझ्या नारायणचा आवाज असला पाहिजे, ते कोण साधू महाराज आहे, कोण गोसावी, त्यांना आतमध्ये बोलवा. तेव्हा ते आत गेले. त्या आवाजाहून आईने ओळखलं हा नारायण आहे. ताई म्हणे अरे नारायण, मी तुझ्या आवाजाहून मी तुला ओळखलं, पण मी तुला आता बघू शकत नाही, कारण रडून रडून माझे डोळे गेले. चोवीस वर्षांनी आपली भेट होती, आता मला तर तू दिसत नाही माझे डोळे गेल्यामुळे. पण आईच्या डोळ्याहून त्यांनी हात फिरवला, आईला दिव्य दृष्टी आली आणि मग आईने त्यांना डोळे भरून पाहिले. आठ दिवस तिथं ते राहिले आणि आईने अजून आग्रह केला राहण्याचा, पण ते म्हणे आम्ही साधू संत लोक जास्त दिवस घरी राहत नाही. तिथून ते परत निघाले. फिरत फिरत शिवथरगडला आले. शिवथरगडला त्यांनी दासबोध नावाचा ग्रंथ लिहिला. तिथून ते फिरत फिरत चाफळला आले. चाफळला त्यांनी रामाचं मंदिर स्थापन केलं, मारुतीरायाचे मंदिर स्थापन केले आणि त्यांना त्यांची कीर्ती वाढत चालली. छत्रपती शिवरायांना त्यांची कीर्ती समजली, म्हणून त्यांनी छत्रपती शिवरायांना भेटीची इच्छा व्यक्त केली. मावळ्यांनी त्यांची भेट घडून आणली. ती भेट पहिली कुठं झाली तर शिंगणवाडीला त्यांची पहिली भेट झाली. नंतर छत्रपती शिवराय आणि समर्थांच्या भेटी सारख्या होतच राहिल्या. आणि नंतर मग छत्रपती शिवरायांनी त्यांना विनंती केली की तुम्ही सज्जनगडावर कायमस्वरूपी राहायला या. मग हा जो किल्ला होता हा सोळाशे त्र्याहत्तर साली छत्रपती शिवरायांनी आदिलशहाकडून जिंकून घेतला. तीन वर्ष छत्रपती शिवराय इथे राहिले आणि मग सोळाशे शहात्तर साली समर्थांना विनंती केल्यामुळं समर्थ इथं कायमस्वरूपी राहायला आले. तेव्हा ह्या किल्ल्याचं नाव परळीचा किल्ला होता. त्याच्या आधी नवरस तारा आदिलशहाच्या ताब्यात होता, तेव्हा नवरस तारा हे पण नाव होतं त्याचं. त्याच्या आधी अश्वलायनगड, कारण अश्वलायन ऋषींचे इथं तपश्चर्या केली होती तेव्हा त्यांचं नाव होतं. असे नावं बदलत बदलत गेले आणि सज्जन माणसं वर गडावर राहायला आल्यामुळे छत्रपती शिवरायांनी या गडाचं नामकरण केलं, सज्जनगड असं नामकरण केलं. जेव्हा समर्थ गडावर जेव्हा राहायला आले तेव्हा त्यांची हत्तीवरून मिरवणूक काढली. हत्तीवरून त्यांना वाजत गाजत गडावर आणलं. किल्ल्याच्या खाली परळीचं गाव आहे, त्या परळीच्या लोकांनी त्यांना हत्तीवरून वर गडावर आणलं. छत्रपती शिवरायांनी या किल्ल्याचे किल्लेदार जिजोजी काटकर होते, त्यांना पत्र लिहिलं की रामदास गोसावी नावाचे गोसावी गडावर कायमस्वरूपी राहायला येतील, त्यांना येतील तेव्हा येऊ द्या, जातील तेव्हा जाऊ द्या आणि माझा वाडा मोकळा करून द्या. तर हा छत्रपती शिवरायांचा वाडा जिजोजी काटकर या किल्लेदारांनी मोकळा करून दिला आणि समर्थ इथं सहा वर्ष राहिले. सोळाशे शहात्तर ते सोळाशे ब्याऐंशी पर्यंत समर्थ इथं राहिले.
इथं गडावर आल्यानंतर इथं जवळजवळ अकरा तळे होते. त्या तळ्यातलं पाणी, साचलेलं पाणी वर्षभर त्यांना पुरायचं, कारण त्यावेळेस भक्त लोकांची संख्या कमी होती. आणि ते पाणी पिल्यानंतर समर्थांना कफाचा त्रास व्हायला लागला. मग वैद्य आले, त्यांनी तपासल्यावर सांगितलं की तुम्हाला कफाचा त्रास होतो, तुम्ही हे साचलेलं पाणी पिऊ नका, वाहत्या नदीतलं पाणी प्या. तेव्हा या किल्ल्याच्या पायथ्याला त्यावेळेस जी नदी होती तिचं उर्वशी नाव होतं. आता तिचं नामकरण झालं, उरमोडी नदी झालं. आता तिथं धरण झालं पंचवीस वर्षापूर्वी. तर त्या नदीचं पाणी आणायचं, पण ते कसं आणायचं आणि कोणी आणायचं? तर कल्याण स्वामी म्हणे मी आणतो. मग त्यावेळेस आणण्यासाठी तांब्याचे हंडे उपलब्ध करून दिले. ते एक हंडा, रिकामा हंडा सतरा किलोचा आणि एक अठरा किलोचा, असे रिकाम्या दोन्ही हंड्याचं वजन पस्तीस किलो आहे. मग ते कावडीने कल्याण स्वामी पाणी आणायचे. त्यावेळेस रस्त्याची सोय नव्हती, पाऊल वाटा होत्या फक्त, पायऱ्या पण नव्हत्या. अशा याच्यात ते कावडीने पाणी आणायचे. तेव्हापासून रामनवमीचा उत्सव इथं चालू झाला. वर्षभर इथं सम भक्त यायचे, महाप्रसादाची सोय चालू झाली. तेव्हापासून ते आजपर्यंत साडेतीनशे वर्ष झाले. इथं दोन टाईम महाप्रसाद असतो, चहा नाश्ता असतो, दोन एक टाईम नाश्ता, दोन टाईम चहा. पन्नास खोल्या आहे, पंच्याऐंशी कर्मचारी आहे आणि दिवसभर त्यांची साफसफाई वगैरे स्वच्छता कामं चालू असतात. प्रत्येकाला कामं वाटलेले आहेत. आमच्याकडे गायांचा गोठा आहे, सोळा सतरा गाया आहेत, दूध दुभत आहे, कोठी आहे. वर्षातून एकदा दोन महिने आमचा दौरा निघतो आणि दोन महिने दौऱ्यामध्ये जेवढं धान्य गोळा होतं तेवढं वर्षभर आम्हाला पुरलं जातं. देणगी वगैरे ऐच्छिक आहे सगळं, कुठेही त्याचं शुल्क घेतलं जात नाही. खोलीलाही शुल्क नाही, महाप्रसादाला पण शुल्क नाही. अशा पद्धतीचं कामकाज साडेतीनशे पावणे चारशे वर्षापासून इथं चालू आहे. सोळाशे ऐंशी साली छत्रपती शिवरायांचं महानिर्वाण रायगडावर झालं. ही बातमी समर्थांना जेव्हा कळाली तेव्हा तेव्हापासून समर्थ म्हणे आता माझंही कार्य आता संपत आलं. आणि मग त्यांनी सोळाशे ब्याऐंशी साली सांगून नवमीला त्यांनी इथं देह ठेवला. पाच दिवस त्यांनी आधी सांगितलं की मी आता जाणार आहे. त्याच्या आधी त्यांना रामाच्या मूर्ती बनवायच्या होत्या. सोळाशे ऐंशी साली तंजावरला गेले. शिव छत्रपतींचे सावत्र बंधू व्यंकोजी राजे तिथं होते. त्यांना जाऊन भेटले की मला रामाच्या मूर्ती बनवायच्या आहेत, कोणी कारागीर असलेच सांगा. त्यांनी दवंडी पिटली आणि मग कारागीर आले. तर एक अंध कारागीर पाठीमाग बसला होता. तर मी तुझ्याकडून मला रामाच्या सीताच्या मूर्ती बनवायच्या आहे. तर ते म्हणे आता मी काय बनवू शकत नाही, माझे डोळे गेले, माझे मुलं बनवतील. नाही म्हणे तुम्हीच बनवा. अहो म्हणे मला तर डोळे नाही, म्हणे मी अंध आहे, मी कसं बनवणार? तर त्यांनी त्यांच्या डोळ्यावर हात फिरवला. डोळ्यावर हात फिरवल्यावर त्यांना दिव्य दृष्टी आली आणि मग त्यांच्याकडून त्यांनी रामाच्या मूर्ती बनवून घेतल्या. आणि सोळाशे ब्याऐंशी साली समर्थांचे महानिर्वाण होण्याच्या पाच दिवस आधी त्या रामाची मूर्ती आणल्या आणि ते चौथरा बनवलेला आहे, त्या चौथऱ्यावर ठेवला आणि त्यांचा प्राण रामाच्या मूर्तीत गेला. आणि त्याच मूर्ती आता इथं या नवीन इथं मंदिरात बसवलेल्या आहेत. त्यांची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे. समर्थ जेव्हा गडावर आले त्यावेळेस इथं मोठा खड्डा होता. छत्रपती शिवराय म्हटले की तुम्हाला हा खड्डा बुजून देतो. समर्थ त्यावेळेस म्हटले की योग्य वेळ आल्यावर या खड्ड्याचा आपण चांगला उपयोग करून घेऊ. तर म्हणून समर्थ सोळाशे ब्याऐंशी साली महानिर्वाण झाल्यावर इथं त्यांचा अग्निडाग दिल्यानंतर तिसऱ्या दिवशी स्वयंभू समाधीवर आली, ती आज तागायत आहे. आणि मग नंतर ही बातमी संभाजीराजांना कळाली रायगडावर. संभाजीराजे आले आणि त्यांनी हे मंदिर आठशे सोळा कारागिराकडून दोन महिने आणि आठ दिवसात हे मंदिर बांधलेलं आहे. आणि ती परंपरा इथं महाप्रसाद बारा वाजता महाप्रसाद होतो, ही ती परंपरा त्यावेळेपासून चालू झालेली आहे. ती आजपर्यंत साडेतीनशे पावणे चारशे वर्षापासून चालू आहे. जय जय रघुवीर समर्थ.
जय जय रघुवीर समर्थ. श्री राष्ट्रसंत श्री रामदास स्वामी सज्जनगड संस्थानचे सरव्यवस्थापक श्री उदयराव रोकडे यांनी आपल्याला सज्जनगड येथील आपल्याला मंदिराविषयी, समर्थ रामदास यांच्याविषयी आपल्याला माहिती दिली आणि ती माहिती सुद्धा त्यांनी आपल्याला भरपूर दिली, पण ती थोडक्यात असल्यासारखीच वाटली. आणि अजून पूर्ण माहिती देण्यासाठी ह्याचा दुसरा पार्ट तुमच्या पुढे लवकरच येईल. इस तरह से हमने श्री समर्थ रामदास स्वामी इनका दर्शन किया, समाधि का दर्शन किया और हम यहीं पे ही ये ब्लॉग खत्म करते हैं. आपको ये ब्लॉग कैसा लगा, आप हमें कमेंट में लिख दीजिए और हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए. धन्यवाद.